Ruta Awhad यांनी केलेल्या एका विधानासंदर्भातली. Ruta Awhad यांच्या वक्तव्यावरून वाद होण्याची शक्यता आहे. पुस्तक वाचण्यासाठी Ruta Awhad यांनी ओसामा बिन लादेनचं उदाहरण दिलंय. मुंब्रामध्ये मुलींना मार्गदर्शन करताना Ruta Awhad यांनी ओसामाचं उदाहरण दिलं. ओसामा हे पुस्तक अमेरिकेमध्ये बेस्ट सेलर होतं आणि वादानंतर विद्यार्थ्यांना पुस्तक वाचण्याची गोडी लागावी यासाठी हे उदाहरण दिल्याचं स्पष्टीकरण Ruta Awhad यांनी दिलंय.
इसलिए ओसामा बिन लादेन एक टेररिस्ट बना, लेकिन क्यों बना, क्यों बना? पैदा इसी तो नहीं था ना, तो समाज ने बनाया, वो चिढ़ के बनाए, लेकिन आखिर में क्या हुआ? वो बुरी हुआ. तो पढ़ के ना अपने आप को यहाँ से रिच बनाओ, पैसे से नहीं, वो तो अपने आप आता ही है, और नसीब से ज्यादा तो मिलेगा भी नहीं कुछ भी.
ओसामा त्या पुस्तकाचं नाव आहे आणि ओसामा बिन लादेन ला मारल्यानंतर ते बरेच महिने न्यूयॉर्कला नंबर वनला होतं बेस्ट सेलरमध्ये. सो त्या म्हणजे त्याच्या जन्मापासून ते पूर्ण त्याचा जिथपर्यंत त्याचा वध झाला तिथपर्यंत पूर्ण त्याचं आयुष्य आहे. आणि मी तुम्हाला अजूनही सांगते, it is interesting.
Zee चोवीस तास.